नमस्कार मंडळी, तुमचे खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण अशी एक रेसिपी बघणार आहोत, ती सहसा तुम्ही कधी बघितली नसेल, पण एकदम चविष्ट आणि मजेदार आहे ही डिश. तसंच सर्व लहान मुले किंवा आपणही मोठी माणसेसुद्धा आवडीने खातील अशी ही डिश आहे. एकाने मन भरणार नाही इतकी मजेदार बनवा ही चिकन राईस बॉल ही डिश. तर आज या आपल्या रेसिपीचे नाव आहे चिकन राईस बॉल डिश. तर अशाच नवीन खमंग चविष्ट अशा डिश बघण्यासाठी आपल्या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा मी काही नवीन डिश बनवेल ती सगळ्यात पहिले तुम्ही बघू शकाल. चला तर रेसिपीकडे वळूया. तर सगळ्यात पहिले मी अर्धी वाटी बासमती राईस घेतलेला, तो आपल्याला भिजत ठेवायचा आहे. जवळपास 2 तास आपल्याला तो भिजवून ठेवायचा आहे. राईस भिजतोय तोपर्यंत आपण चिकन बघून घेऊया. चिकन मी येथे बोनलेस घेतलेले आहे आणि ते वजनाने 200 ग्रॅम होतो, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता हे चिकन आपण मिक्सरमधून ग्राइंड करून घेऊया, म्हणजेच बारीक स्मॅश करून घेऊया. चिकन व्यवस्थितपणे बारीक झालेले आहे. आता काय करायचं आहे, हे चिकन आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि यात काही इन्ग्रेडियंट्स आपल्याला घालायचे आहेत. तोपर्यंत आपला राईस भिजून 1 तास झालेला आहे. आता या बासमती राईसमधले पाणी उपसून आपल्याला चाळणीवर पसरून घ्यायचं आहे, म्हणजे तो व्यवस्थितपणे ओलसर राहील आणि व्यवस्थितपणे त्यातलं सगळं पाणी निथळून जाईल. तुम्ही बासमती तांदळाऐवजी कोणताही तुमचा घरचा असेल तो तांदूळ वापरू शकता. तर येथे संपूर्ण पाणी निथळवलेलं आहे आणि एका दुसऱ्या वाटीमध्ये पुन्हा पाणी निथळवण्यासाठी व्यवस्थित तांदूळ पसरवून ठेवलेले आहेत. आता आपण जे स्मॅश करून म्हणजे बारीक करून घेतलेले चिकन आहे त्यामध्ये आपण लसूण घालून घेऊया. लसूण 7 ते 8 पाकळ्या मी बारीक कापून घेतलेले होते. तसंच आलं अर्धा इंच घेतलेलं ते सुद्धा ह्यामध्ये घालून घेऊया. आलं घालून झाल्यानंतर बारीक कापलेली फ्रेंच बीन्स म्हणजेच फरसबी आपण ह्यामध्ये घालून घेऊया. बारीक कापलेली कोबी घालून घेऊया. तुमच्या घरी ज्या काही भाज्या असतील, कॅप्सिकम, फ्लावर, त्यासुद्धा ह्यामध्ये घालू शकता. आता ह्यामध्ये आपण बारीक चिरलेला गाजर घालून घेऊया. बारीक चिरलेली मिरची घालून घेऊया. मिरची तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट हवे त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता बारीक चिरलेली आपण यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. सोया सॉस 2 टेबलस्पून घातलेला आहे. ग्रीन चिली सॉस 1 मोठा टेबलस्पून घातलेला आहे. 1 मोठा टेबलस्पून रेड चिली सॉस घालून घेऊया. तसेच अर्धा टेबलस्पून व्हिनेगर घालून घेऊया. व्हिनेगर घालून झाल्यानंतर चवीपुरते मीठ घालून घेऊया. हे सर्व बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. सगळं बॅटर एकमेकांमध्ये व्यवस्थितपणे मिक्स होईल ह्याप्रमाणे आपण मिक्स करून घेऊया. किती छान सोपी आणि इझी रेसिपी आहे एकदम. फक्त चिकन आणल्यानंतर स्मॅश करून घ्यायचं आहे आणि आपल्याकडे ज्या काही भाज्या असतील त्या बारीक कापून ह्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तर आपल्या इकडे मस्तपैकी मिश्रण एकजीव करून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला ह्याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. बॉल्स तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे लहान मोठे बनवू शकता.
पण मी येथे मीडियम साईजचे चिकन बॉल्स बनवून घेते आहे. आपल्या मुलांसाठी काहीतरी चिकनपासून वेगळी डिश बनवण्यासाठी एकदम भारी डिश आहे ही आणि त्यांना ही डिश 101% आवडणारच ह्याची गॅरंटी आहे. दिसण्यासाठी सुद्धा खूप आकर्षक, चवीला भन्नाट आणि ॲट्रॅक्टिव्ह डिश आहे ही आणि संध्याकाळच्या स्नॅक्स टाईमसाठी एकदम उत्तम अशी डिश आहे. आपल्या मुलांना नेहमी काही ना काहीतरी वेगळं खायची इच्छा असते, तर त्यासाठी तुम्ही ही डिश नक्कीच ट्राय करू शकता. मुलांना तर ही डिश आवडणारच आहे, पण मोठ्या माणसांना म्हणजे आपल्याला सुद्धा ही डिश 101% आवडणारच. तर बोलता बोलता आपले सगळे बॉल्स तयार झालेले आहेत. आता आपल्या राईसला 2 तास झालेले आहेत. आता हा राईस आपण एका टिश्यू पेपरवर काढून घेऊया आणि व्यवस्थितपणे पसरवून घेऊया. आता हा राईस व्यवस्थित पसरल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण जे बॉल्स बनवून घेतलेत ना ते या राईसमध्ये डीप करून घ्यायचेत आणि सगळीकडे राईसचा व्यवस्थितपणे कोट लावून घ्यायचा आहे. तर एक एक करून सगळे बॉल्स ह्याचप्रमाणे राईसमधून पूर्ण डीप करून त्याला सगळ्या बाजूने राईस लागला जाईल ह्याची काळजी घेऊन आपल्याला बॉल्स बांधून घ्यायचे आहेत गोल. अगदी पटापट आणि झटकन होणारी रेसिपी आहे, काही खटपट करण्याची गरज नाही आहे आपल्याला. तर अशाच प्रकारे एक एक करून सर्व बॉल्स आपण राईसमधून डीप करून घेऊया. तर येथे बोलता बोलता आपले सगळे चिकन राईस बॉल्स डीप करून झालेले आहेत राईसमधून. आता काय करायचं आहे, हे जे डीप केलेले राईस बॉल्स आहेत ते आपल्याला स्टीम करायचे आहेत. वाव, किती भारी दिसतात ना आपले चिकन राईस बॉल्स. आता हे बॉल स्टीम करण्यासाठी मी ऑलरेडी गॅसवर पाणी उकळत ठेवलेले. पाणी उकळत असताना आपल्याला त्यावर चाळण ठेवून घ्यायची आहे आणि चाळणीला व्यवस्थितपणे ऑइल लावून घ्यायचं आहे. स्पॅच्युलाच्या सहाय्याने सगळीकडे व्यवस्थित आपण ऑइल लावून घेऊया. चाळणीला ऑइल व्यवस्थित लावून झाल्यानंतर आपण जे केलेले चिकन राईस बॉल आहेत ते अलगदच ह्या चाळणीवर ठेवून घ्यायचे आहेत. अलगद ठेवून घ्यायचं कारण असं की त्याला जो लागलेला राईस आहे तो पडायला नाही पाहिजे, यासाठी आपण त्याला अलगद ठेवून घ्यायचं आहे चाळणीवर. तसेच थोडं थोडं डिस्टन्स ठेवून आपल्याला हे बॉल्स चाळणीवर ठेवून घ्यायचे आहेत, नाहीतर मग राईस जेव्हा स्टीम होईल तेव्हा ते एकमेकांना चिटकले जातील. ह्या कारणाने आपण बॉल्स जरा लांब लांब डिस्टन्सवर ठेवून घ्यायचे आहेत. आता आपल्या ह्या चिकन राईस बॉल्सला 20 मिनिटं स्टीम द्यायची आहे. तर येथे आपले जवळपास 20 मिनिटं झालेली आहेत. वाव, किती छान दिसत आहेत बघा ना आपले चिकन राईस बॉल्स. मस्तपैकी आपला राईससुद्धा खूप छान शिजलेला आहे आणि आपल्या बॉल्सला टेक्स्चरसुद्धा खूप छान आलेला आहे. तुम्ही बघू शकता मी एक राईसचा तुकडा घेतलेला आहे आणि आपला राईस बघितला आहे तर व्यवस्थितपणे शिजलेला आहे. म्हणजे आपल्या चिकन राईस बॉलचं चिकन आणि राईस एकदम परफेक्ट असं शिजलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरी ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि कशी वाटली ते कमेंटद्वारे कळवा. तसेच तुमच्या फ्रेंड सर्कलला आणि रिलेटिव्हजला सुद्धा ह्याची लिंक शेअर करा आणि Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.